इमू पालन असेल किंवा टिकल्या नावाचा आयुर्वेदिक साबण काढला आहे त्याच्या बापाने, त्याला सगळ्यांना टिकल्याचंच नाव देतो. तर त्याचं म्हणणं असतं की अरे यार, तुमच्या काय तुमच्या बिझनेसमध्ये जसजसा नवनवीन ट्रेंड येतो तसा आमच्या वारसा हक्काच्या वाटणीचा the end येतो. तर तो एक राग त्याच्या डोक्यात बसलेला आहे आणि त्याच्यातनं फन, म्हणजे हा त्याचा त्रास आहे पण त्याच्यात लोकांना हसायला येतं की हा काय बोलून गेला. सो हीच जर्नी आहे आणि हसवत हसवत डोळ्यातनं छोटंसं पाणी पण येणार आहे. आणि मला असं वाटतं की 20 डिसेंबरला जेव्हा हा सिनेमा रिलीज होईल तेव्हा फॅमिलीसोबत जा आणि तुमच्या जवळच्या माणसांसोबत जा, कारण जेव्हा हा सिनेमा संपेल तेव्हा तुम्हाला त्यांना नक्की मिठी मारावीशी नक्कीच वाटेल. तुम्ही या यार थिएटरमध्ये, मी विनंती करतो. म्हणजे हा सिनेमा आम्ही खूप प्रेमाने बनवलेला आहे, मेहनतीने बनवलेला आहे. या सिनेमाला जितकं बजेट गरजेचं होतं तितकं बजेट प्रोड्युसरने लावलेलं आहे. आता या सिनेमाला जितके प्रेक्षक हवे आहेत याची जबाबदारी तुम्ही घ्या आणि तुम्ही सिनेमागृहात या, फॅमिलीसोबत या. तुम्ही जर 100 रुपयाचं तिकीट काढाल तर नक्की तुमचे 500 रुपये वसूल होतील याची गॅरंटी.